बिग बँग थिअरी म्हणजे नेमकं काय? सुमारे 13.8 अब्ज वर्षांपूर्वी हे विश्व एका डॉट म्हणजे बिंदू समान होतं. या बिंदूमध्ये एक महास्फोट झाला आणि त्यातलं सगळं मॅटर अवकाशात फेकलं गेलं. त्यातून मूल कणांची निर्मिती झाली. त्यावेळी टाइम आणि स्पेस असं काहीच नव्हतं. आता मी तुम्हाला नासदीय सूक्तामध्ये काय सांगितलंय ते सांगते. या नासदीय सूक्तात ब्रह्मांडाची उत्पत्ती कशी झाली हे सांगितलं आहे. नासदीय सूक्ताचा अर्थ, पृथ्वीच्या उत्पत्तीच्या आधी सत, असत, रज, अंतरिक्ष असं काहीही नव्हतं. त्यानंतर अनेक सूर्यांचे ऊर्जा तरंग तयार झाले आणि या अनेक सूर्यांच्या ऊर्जा तरंगांनी त्या अनादी पदार्थासोबत मिळून एका पृथ्वीची निर्मिती केली. आता मित्रांनो, हा अनादी पदार्थ किंवा ब्रह्मतत्व म्हणजेच बिग बँग थिअरी मधला तो डॉट किंवा बिंदू असू शकतो आणि अनेक सूर्यांची ऊर्जा तरंग हा विस्फोट असू शकतो.